प्रश्नमंजुषा स्कॉलरशिप प्रश्न क्रमांक 6. आयताची परिमिती 48 सेमी आणि लांबी व रुंदी यांचा अनुपात म्हणजे प्रमाण 5:3 आहे, तर आयताचे क्षेत्रफळ शोधा. एकदम साधं सोपं आहे. याच्यामध्ये आपण काय करायचं, सर्वप्रथम समजावून देण्यासाठी मी तुम्हाला एक आयताची आकृती काढलेली आहे. ह्या आयताच्या आकृतीमध्ये परिमिती म्हणजे हा पूर्ण वरचा भाग आहे. परिमिती म्हणजे हा पूर्ण वरचा भाग आहे. मग वरचा भागाचं आपण काय करतो, म्हणजे त्याला आपण जर का याचं काढायचं असेल, वर्तुळाचं काढायचं असेल तर त्याला परिघ म्हणतो. परिमिती, परिमिती याचा अर्थ ही सगळी वरची बाजू, कडकडची बाजू, त्याला काय म्हणलं जातं? परिमिती. मग ह्या परिमिती दिलेले 48 या सगळ्यांची बेरीज लांबी आणि त्याचं सूत्र मी वरती लिहिलेलं आहे. पहा, आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे इकडच्या बाजूला ही लांबी आहे, ही लांबी आहे, ही रुंदी आहे, ही रुंदी आहे, बरोबर. मग ह्यांचं प्रमाण दिलं आहे 5:3, म्हणजे ह्याचं 5 असणार, ह्याचं 5 असणार, ह्याचं 3 असणार, याचं 3 असणार. आणि तर त्यांनी सांगितलं आयताचे क्षेत्रफळ काढायचं आहे. तर आयताची परिमितीचं हे सूत्र आपल्याला दिलेलं आहे, बरोबर. मग आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे ते पहिलं. ओके, आता हे परिमितीचं सूत्र आहे. आता आपण काय केलं पाहिजे, पहिल्यांदा ह्यांची लांबी आणि रुंदी काढली पाहिजे, कारण आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग प्रथम काय करू आपण, आयताची परिमिती आहे 48, तर 48 आहे असं आपण घेतलं इथं, बरोबर 2. इथं आपण 5x अधिक 3x असं लिहू आणि ह्यांची जी क्रिया आहे ती करू. 48 आहे असं आलं, बरोबर 2 आहे असं ठेवा, म्हणजे 2 गुणिले 3 अधिक 5, 5 आणि 3 8, मग 2 गुणिले डायरेक्ट आपण काय करू 8x, 48 8, हे आपण काय केलं 8 दोन्ही 16x, इकडं आहे 48. मग ह्या 48ला आपण 16नं भागलं तेव्हा आपणाला ती एक्सची किंमत निघेल. मग 16 एक्स 16 दोन 32, 16 त्रिक 48, 3 आलं, एक्सची किंमत आली 3. मग 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 एक बाजू झाली आणि 5 गुणिले 3, 5 त्रिक 15 ही एक बाजू झाली. हे आपण आता इथे काय केलं, हे पूर्णच्या पूर्ण आपण गणित सोडवलं गेलं, म्हणजे आपली लांबी आणि रुंदी, ही आली रुंदी आणि ही आली लांबी. ओके, आयताचे क्षेत्र बरोबर लांबी गुणिले रुंदी. आपली लांबी आली ती 15 आणि रुंदी आली होती 9.
ह्यांचा केला आपण गुणाकार, तर आपणाला आयताचे क्षेत्रफळ बरोबर येईल. मग आपण 15 9 35 असे 135 हे आलं आपलं उत्तर. अशा पद्धतीनं सर्व गणितं सोडवा.